CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. धामणी येथील शशिकांत पाटील यांचा 3 ते 4 वर्षाचा मुलगा शंभू हा पाडळी हद्दीतील शेतातून अचानकपणे गायब झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. पाडळी, धामणी गावातील नागरिकात भीतीचे वातावरण असून पोलिसांनी ड्रोनच्या साहाय्याने परिसरात जोरदार शोध मोहीम हाती घेतली आहे. गावातील नागरिकांनीही सर्व परिसर अक्षरशः पिंजून काढला आहे. तरीही शंभूचा ठावठिकाणा न लागल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. शेतात गेलेला शंभू अचानक कसा नाहीसा झाला याबद्दलचे गूढ वाढले असून त्याचे अपहरण झाले का की आणखी काय झाले याचा पोलीस सर्व बाजूने तपास करीत आहेत. परिसरात तो अचानक कसा नाहीसा झाला याचीच मोठी चर्चा आहे. शशिकांत पाटील, त्यांचे कुटुंब व दोन्ही गावातील नागरिक मात्र प्रचंड काळजीत असल्याचे समजते. आम्ही प्राईम न्यूजच्या माध्यमातूनही आपणास आवाहन करतो की स्क्रीनवरील छायाचित्रात दिसणारा शंभू कुठे आढळल्यास Tasgoan पोलिसांशी संपर्क करा. त्याच्या घरातील सर्वजण त्याची वाट पाहत आहेत. परिसर पोलिसांनी पिंजून काढल्याने तो कुठेही सापडला नसल्याने त्याचे अपहरण झाले का याचीही चर्चा सुरू आहे. त्यामुळे आपणास हा मुलगा कोणासोबत आढळून आलेस Tasgoan पोलिसांशी किंवा स्थानिक पोलिसांशी संपर्क करा. धामणी पाडळी परिसरातील प्रत्येक नागरिक चिंतेत आहे. अचानक घडलेल्या या घटनेने मात्र प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकला एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.